श्रीमान योगी भाग पाचवा. आपण ऐकत आहात शिवभारत. लखुजीरावांच्या खुनाच्या बातमीने खचलेल्या जिजाई साहेबा त्या आगातून लवकरच उठू शकले नाहीत. रात्री अपरात्री दचकून जाग्या होत. सारे अंग घामाने डबडबून निघे. घरात चुकून भांड्यांचा आवाज जरी झाला ना तरी त्यांना कापरा सुटे. सज्जातून दिसणाऱ्या लेण्याद्रीकडे पाहत त्या बसून असत. कुणी बोलायला गेलं डोळ्याला नुसता पाझर सुटे. बोलणाऱ्याला शब्द सुचत नसत. जिजाबाईंचं मन रमविण्याचे लक्ष्मीबाईचे सारे प्रयत्न थकले. एक दिवस लक्ष्मीबाई म्हणाल्या, राणीसाहेब हे चालवलंय काय? जे झालं त्याचं मला वाईट का वाटत नाही का? साऱ्यांनाच त्याचं दुःख आहे. आपली काळजी वाटत नाही, पण त्या पोराची वाटते. निदान पोटातल्या बाळाकडे तरी लक्ष द्या. ह्या त्रासाचा परिणाम बाळावर झाल्याखेरीज राहील का? जिजाबाईंचं सारे अंग भीतीनं शहारून गेलं. पितृवियोगाच्या आघातात त्या मुलाला विसरून गेल्या होत्या. जिजासाहेब म्हणाल्या, नका लक्ष्मीबाई, असं बोलू नका. हे पहा पुसले डोळे, पुन्हा मी रडायची नाही. माझं दुःख माझ्याबरोबर, त्याचा भार दुसऱ्याला कशाला? खरं अगदी शिवाई शपथ, तुम्ही म्हणाल तशी वागेन मी, काळजी नका करू. सुटल्या. त्या दिवसापासून जिजाबाई साहेबा परत वाड्यात वावरू लागल्या. नऊ महिने संपत आलते. लक्ष्मीबाईंना दिवसाला एक गोष्ट सुचत होती. विश्वासरावांनी देवाला अभिषेक चालू ठेवले होते. अनुष्ठानाला ब्राह्मण बसले होते. जाणत्या दासी जिजाऊ साहेबांच्या सेवेला होत्या. अनुभवी चांगल्या हातगुणाच्या सुईने आणि निष्णांत वैद्य गडावर हजर होते. बालघरात चुना दिल्याने लखलखी दिसणाऱ्या भिंतीवर स्वस्तके काढली होती. छतावर मोत्यांच्या झालरी शोभत होत्या. खोली अंधारी भासू नये म्हणून रौप्य समया तेवत होत्या. ताज्या पाण्याचे सुवर्ण कलश मंचकावरती चकाकत होते. वास्तूला बाधा असू नये म्हणून सर्वत्र पांढरी मोहरी फेकण्यात आली होती. उंची उदाचा वास आसमंतात दरवळत होता. नवीन जीवाची प्रतीक्षा करण्यास साऱ्या गडाचे जीव गुंतले होते. दोन प्रहरचा सूर्य कलला होता. गार वाऱ्याची सुरुवात झाली होती. विश्वासराव, गोमाजी नाईक, वैद्यराज सर्व मंडळी सदरेत पानं जमिनीत बसली होती. पानाला चुना लावीत नाईक विश्वासरावांना म्हणाले, सरकार आज बोलत नाही? काय बोलू गोमाजी पंत? मासाहेबांनी मागे एकाची कडेलोटाची शिक्षा रद्द केली होती, आठवतं का? हो, मासाहेबांचं मन हळवच आहे ते खरं, पण दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत आहे. तक्रारी येत आहेत. चालू वर्षी जर पाऊस वेळेवर आला नाही पुढचं वर्ष कठीणच दिसतं. मी बोलू का? शास्त्री बुवांनी विचारलं. बोला ना. मला पुढच्या वर्षी ठीक दिसत नाही.
ग्रहांवरून स्पष्ट दुष्काळ दिसतं. चांगलं सांगितलं ना? हे असल्या भविष्य कथनापेक्षा राणीसाहेबांच्या बद्दल काही चांगलं सांगा ना. अहो त्याची काळजी सोडा, मी निश्चिंत आहे, शास्त्री म्हणाले. आजच नाडी पाहिली, फार वेळ लागायचा नाही आता. कोणत्या क्षणी वैद्यांनी पुस्ती जोडली. आणि त्याच वेळी सदरेच्या पायऱ्या चढून दाशी आली. आदवीने म्हणाली, सरकार, राणीसाहेबांच्या पोटात दुखायला लागले म्हणून आईसाहेबांनी सांगावा सांगितले. अंदाज चुकायचा नाही. वैद्यराज पुटपुटले. मीही तेच म्हणत होतो. शास्त्र्यांनी समाधानाचा निश्वास टाकला. सारे गडबडीने उठले. उठून काही उपयोग नाही हे ध्यानी आल्यावर पुन्हा सारे बसले. वेळ मुंगीच्या पावलांनी पुढे सरकत होती. प्रहर उलटला, संध्याकाळ झाली, दिवे लागण्याची वेळ आली, तरी काही वार्ता आली नाही. उलटणाऱ्या क्षणाबरोबर चिंता वाढत होती. दिसत होती ती सुईणींची दाशींची धावपळ. नारोपंत तर देवीच्या मंदिराकडे केव्हाच गेले होते. दिवे लागण झाली, रात्र वाढत होती. चिंताग्रस्त विश्वासराव सदरेत येरझाऱ्या घालीत होते. पलवते वाऱ्याने फरफरत होते. भिंतीवर सावळ्या खेळत होत्या. काय बोलावे कोणाला समजत नव्हते. आणि दाशी धावत आली. आनंद चेहऱ्यावर ओसंडत होता. ती म्हणाली, सरकार, मुलगा झाला. विश्वासरावांना आनंद लपविणे कठीण गेले. त्यांनी कमरेचा कसा काढून दाशीच्या अंगावर भिरकावला. शास्त्री व घटका पळे मोजीत पुत्र जन्माच्या वेळीची नोंद करण्यात गुंतले. आणि विश्वासराव, देवीची कृपा विश्वासरावांना एकदम नारोपंत आठवले. त्यांना कळण्यासाठी विश्वासरावांनी नोकर पाठवून दिला. बाळ बाळंतींना सुवासिनींनी कढत पाण्याने न्हाऊ घातले. वेदमूर्तींनी बाळाला आशीर्वाद दिले. स्वस्तिवासन झाले. दाशी सुईणींच्या मुखावरती समाधान होते. आमाप मायेने आणि श्रद्धेने त्या जिजाऊ साहेबांना जपत होत्या. शास्त्री बुवांना घेऊन विश्वासराव जिजाऊ साहेबांच्याकडे गेले. बाळावरून सुवर्ण मोहरांचा सत्कार केला. जिजाऊ साहेबांना विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब, शास्त्री आले. जिजाऊ साहेबांनी झोपल्या जागेवरून कष्टाने नमस्कार केला. शास्त्र्यांच्या श्राती मृगाजीन घातले होते. आशीर्वाद पुटपुटत शास्त्री आसनावर बसले. चांदीचा पाट समोर ठेवला गेला. दोन्ही बाजूंना समया प्रज्वलित करण्यात आल्या. शास्त्र्यांनी पचांग पंचांग उघडलं. बाळंत घरात दाराची दाराशी मुलाचे भाकीत ऐकायला सारे आतुरतेने गोळा झाले होते. शब्द श्रवणी पडू लागले. श्री गणेशाय नमः, शिवम भवतु. शास्त्री बुवांनी बोटं मोजली. घटका फळांचं गणित मांडलं. कुंडलीची घरं ग्रह भरू लागले. कुंडली मांडून होता शास्त्री बुवांनी जिजाऊ साहेबांच्याकडे पाहिलं.
जिजाऊ साहेबा म्हणाल्या, शास्त्री बुवा, संकोच न करता सारं स्पष्टपणे सांगा. या पोराच्या वेळी दिवस गेले आणि घरादाराचा थारा उडाला. कोणाचा मेळ कोणाला राहिला नाही. रक्ताच्या नात्यांनी वैर पत्करलं. जहागीरवर गाढवाचा नांगर फिरला. आजोबांचं छत्र गमावलं. आज या मितीला या पोराचे वडील शत्रूमागे धावतायत. याचा थोरला भाऊ लहान, त्याची या वणवणीतून सुटका नाही. साऱ्या मुलखाची अनान्न दशा झाली आणि परमुलखात परठिकाणी ना माहेरी ना सासरी आज मी याला जन्म देत आहे. पोटात असताही तरा, आता याच्या पायगाडून आणखी काय धिंडवडे निघणार आहेत तेवढं सांगून टाका. हे ऐकून साऱ्यांची मनं व्यथित झाली. पण शास्त्री बुवांच्या चेहऱ्यावरची सुरकुती हलली नाही. हसरा चेहरा गंभीर बनला नाही. ते त्यांचं स्मित वदनाने राणीसाहेब, असं अभद्र मनात आणू नका. अशुभाच्या मनाला स्पर्श होऊ देऊ नका. दुर्भाग्य संपलं, भाग्य उजाडलं, प्रत्यक्ष सूर्यपोटी जन्माला आला. जिजाऊसाहेब खिन्नपणे हसल्या. त्या म्हणाल्या, अहो मुलाची कुंडली मांडताना प्रत्येक शास्त्री हेच म्हणतो. शास्त्री गंभीर झाले. ते निश्चल खणखणीत आवाजात बोलते आले, राणीसाहेब, अविश्वास धरू नका. आजवर या शास्त्राचा भाकीत खोटा ठरला नाही. द्रव्यलोभानं नव्हे, पण ज्ञानाच्या अनुभवानं, आत्मविश्वासानं मी हे भाकीत केलंय. ते कालत्रयी चुकणार नाही. हे मूल जन्मजन्मांतरीचे पांगपिढी. राणीसाहेब, पापाचा भार वाढला असता, धरित्री त्रस्त झाली असता, देवकी वसुदेव कंसाच्या बंदिशालेत असताना श्रीकृष्ण जन्माला आला. हे कृपा करून विसरू नका. आपल्या तोंडात साखर पडो. जिजासाहेब समाधानाने म्हणाले. त्यांची नजर कुशीतल्या बाळाकडे गेली. मुठी चोकीत ते शांतपणे झोपी गेले होते. आणि शिवनेरीवरती शिवसूर्य जन्मास आलता. आनंद झाला त्या सह्याद्रीला, आनंद झाला त्या धरत्री मातेला त्यावेळेस, कारण संपूर्ण मुघलांनी हा भारत वेढला होता. आता मात्र स्वातंत्र्याची ठिणगी मात्र पेटणार अशा आशयाने मात्र खऱ्या अर्थाने सर्वच देवी देवता, सर्वच खऱ्या अर्थाने सर्व प्रजामंडळ मात्र, आणि सर्वात जास्त आनंद जर कुठे असेल तर ते शिवनेरीच्या गडावरती, माथ्यावरती सर्व शिवनेरी नाहून निघाला. तो दिवस होता एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. जय मासाहेब जिजाऊ, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.